नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीचा जो निकाल आहे तो लागलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांना चितपट करत स-, नगरपंचायतीवरती संपूर्ण आपलं वर्चस्व मिळवलेलं आहे. नगराध्यक्षासह एकूण अकरा जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत आणि ही निवडणूक ज्यांच्या नेतृत्वाखाली झाली ते भाजपचे नेते संदीप पवार आज आपल्या सोबत आहेत. या निवडणुकीमध्ये भाजपने नेमकी काय रणनीती आखली आणि कशा प्रकारे विजय संपादन केला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर पवार साहेब, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. या निवडणुकीमध्ये भाजप पहिल्यांदा स्वबळावर ही निवडणूक एका अर्थाने लढली की सर्व सतराच्या सतरा जागांवरती नगरसेवकांच्या उमेदवार उभे केले आणि नगराध्यक्ष सुद्धा, आणि कुठल्याही अन्य पक्षासोबत युती न करता स्वतंत्रपणे निर्णय म्हणजे निवडणूक लढण्याचा निर्णय आपण कसा काय घेतला, म्हणजे त्यामागची आपली भूमिका काय आणि एवढा विश्वास कुठून होता तुम्हाला?
कसं आहे, <clears throat> याच्या अगोदरची मागची निवडणूक दोन हजार सतराची ती आम्ही सोहळावर लढलो होतो. तेव्हाही भाजप आणि शिवसेना शिवसेना एकत्र होती त्यावेळी, तरीसुद्धा आम्ही युती केलेली नव्हती. त्यावेळी भारतीय जनता पार्टी सोहळावर लढली, आजही सोहळावर लढते. हा निर्णय आजचा नाही आहे, त्याच्या अगोदर दोन हजार सतराला सुद्धा आपण हा निर्णय घेतला होता.
बरं.
आणि दोन हजार सतराला आम्हाला भारतीय जनता पार्टीला ह्या शहरात सर्वाधिक मतं मिळाली होती. त्यामुळे तो विश्वास आमच्यामध्ये होता की ह्या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा असा एक वर्ग आहे आणि तो आमच्या पाठीशी राहील असा एक विश्वास होता आणि म्हणून आम्ही निवडणूक स्वतंत्रपणे लढलो.
बरं. या निवडणुकीमध्ये जो प्रतिस्पर्धी जे पक्ष होते शिवसेना शिंदे गट यांनी एकूणच आमदार असतील शांताराम मोरे किंवा अन्य त्यांचे नेते असतील यांच्या माध्यमातून जी विकास कामं झाली होती ती केवळ आमच्यामुळे झाली असा दावा करत निवडणुकीत मतं मागितली, परंतु प्रत्यक्षात त्यांना भाजपने मोठ्या मताधिक्याने हरवलेलं आहे. तर भाजप या त्यांच्या रणनीतीला प्रचाराच्या कशा पद्धतीने तुम्ही टॅकल केलं?
आमच्याकडे पहिली गोष्ट म्हणजे आम्ही मीपणा हा आमच्याकडे नसतो. आम्ही पार्टी म्हणून काम करतो.
बरं
वैयक्तिक संदीप पवार म्हणून कोणी नाही, पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीने आम्ही काम करतो.
बरं
आणि आमदार जरी आमदारांच्या माध्यमातून जरी कामं झाली असतील तरीसुद्धा ती महाराष्ट्र शासनाचा निधी आहे. मागच्या वेळी मी तुम्हाला म्हणालो की हा शासनाचा निधी असतो आणि तो एका आमदाराचा नसतो, तो का आमदार फंड नाही, शासनाच्या विविध योजनातून मिळालेला तो पैसा आहे आणि तो या गावासाठी लागला, ही चांगली गोष्ट आहे.
बरं बरं बरं.
वाड्याचा विकास जो काय होऊ शकला तर आमदारांचं श्रेय असा ते नाकारत नाही मी, परंतु शेवटी ते माध्यम आहे.
या निवडणुकीमध्ये हे नेतृत्व आपण केलं आणि बाबूजी काठोळे असतील किंवा खासदार हेमंत सवरा असतील यांचं मार्गदर्शन होतं किंवा ते प्रचारात तेही होते, पण खऱ्या अर्थाने ही निवडणूक आपल्या नेतृत्वाखाली लढली गेली. तर अशा वेळेस हे दोन्ही प्रतिस्पर्धी पक्षांचं आव्हान आपल्या पुढे असताना स्वतंत्रपणे लढण्याची रिस्क आपण घेतलीत आणि त्याला त्यांच्या ज्या चॅलेंजला आपण कशा पद्धतीने सामोरे गेलात?
नाही, ही जबाबदारी म्हणून बाबाजी काठोळे सर असतील, आमचे डॉक्टर हेमंत सवरा असतील, यांनी एक थोडासा विश्वास माझ्यावर ठेवला की बाबा संदीप हे सगळं तू सांभाळ. आणि त्यांचं मार्गदर्शन म्हणजे कुठलीही गोष्ट ही त्यांना न विचारता झालेली नाही, प्रत्येक गोष्ट हे त्यांचं मार्गदर्शन करूनच झालेली आहे आणि त्याच्यामुळे हे माझं एकट्याचं श्रेय नाही, हे त्यांचं गायडन्स आहे म्हणून मी करू शकलो.
बरं. बरं.
दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी कोर कमिटी आहे, कार्यकर्त्यांची टीम आहे, वाडा शहराची संपूर्ण रचना आहे, याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा एक कॉन्फिडन्स हा होता.
बरं.
आणि आम्ही फक्त चुकीचं काम होऊ नये, कार्यकर्ता कुठे चुकत असेल तर त्याला वेळेवर थांबवलं पाहिजे, त्याला योग्य मार्ग दाखवला पाहिजे आणि त्याच्यातून आपल्याला यश मिळणं शक्य आहे.
बरं.
आणि ज्या सीट आमच्या मागच्या वेळी गेलेल्या होत्या, आता उदाहरण सांगायचं चौदा नंबरची सीट आमची थोरात होता, तो एकवीस मतांनी गेलेला होता.
बरोबर.
माझी इथली चार नंबरची सीट किशोर गोताणीच्या मिसेस होत्या कविता गोताणे, त्याही आमच्या थोड्या मतांनी गेल्या होत्या.
मिसेस.
आता ह्या ज्या ज्या सीट आमच्या थोड्या थोड्या मतांनी गेलेल्या होत्या त्या आम्ही टार्गेट केल्या होत्या की बाबा आपण मागच्या वेळी का हरलो, आपल्यात काय चुका झाल्या आणि त्या चुका होऊ नयेत, त्या चुका सुधाराय सुधारायच्या आणि यश कसे मिळेल अशासाठी प्रयत्न करायचा.
बरं. बरं.
अशा याच्यातून आम्हाला हे यश शक्य झालं.
बरोबर. पण ही एका अर्थाने भाजपने केलेली जादू आहे असं मी मानतो की म्हणजे कसं काय साध्य केलं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती. म्हणजे शिंदे गटाचं जे आव्हान होतं, निलेश सांबरे होते किंवा आमदार आणि प्रकाश पाटील हे इथे तळ ठोकून होते, असं असताना भाजपने हे मिळवलेलं यश नेमकी काय जादू केलीत की अशा प्रकारचं आपल्याला एवढं स्वच्छ बहुमत मिळालं?
नाही, कसं आहे, एकूण आता इथे कोण कोण काम करत होतं हा ज्याचा प्रश्न आहे प्रत्येक पक्षाचा.
बरं.
पहिली गोष्ट, ज्यावेळी आम्ही मागच्या वेळी दोन हजार सतरा लढलो त्यावेळी शिवसेना एकत्र होती, यावेळी शिवसेनेचे दोन भाग झालेले होते, त्याच्यामुळे स्वाभाविक त्यांच्यात जे विभाजन आहे ते होणार हे कमप्राप्त होतं आणि त्याच्यामुळे आम्हाला जिंकणं हे सोपं आहे असं आम्हाला वाटतं.
बरं. हो हो. बरं.
आणि निलेश सांबरेंचं म्हणाल की त्यांची बहीण इथे उभी होती, तसं ते मी आम्ही तसं त्या पद्धतीने चॅलेंज म्हणून आम्ही घेतलं नव्हतं, कारण आम्हाला आमच्या मतदारांवर विश्वास होता, या गावावर विश्वास होता का हा मतदार हे गाव आमच्या पाठीशी उभं राहील असा आम्हाला विश्वास होता.
बरं. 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 आता या निवडणुकीत अशा प्रकारची आत्ता एक चर्चा आहे निवडणूक निकालानंतर की भाजपने खूप मोठ्या प्रमाणावरती पैशाचा किंवा धनशक्तीचा वापर केला.
तर काय सांगाल या आरोपांना आता विरोधकांच्या?
नाही नाही, आरोप हे होत असतात आणि विरोधकांना पडल्यानंतर आरोपी काय पैशाचा वाटप वगैरे हा जो प्रकार आहे हा का आता नव्याने करतो किंवा नव्याने होते अशातला विषय नाही, सर्वच करतात, थोड्या थोड्या कमी जास्त प्रमाणात होत असेल, पण आता ज्या गोष्टी आहेत त्या नाकारता येणार नाहीत. परंतु पैशाचा वापर हा निवडणुकीमध्ये आता हा आजकाल व्हायला लागला आहे, तो चुकीचा असं मला शंभर टक्के वाटते, कारण असं होऊ नये.
बरं
मतदारांनी बाबा आपलं मतदान हे खरोखर मतदान म्हणून करावं असं माझी प्रामाणिक मला वाटते, परंतु राजकीय याच्यामध्ये काही तुमच्याकडे पर्याय नसतात.
बरं बरं पर्याय म्हणजे याला जेवढा राजकीय पक्ष जबाबदार आहेत त्याहून अधिक मतदारही आहेत असंही मानायला काही हरकत नाही.
नाही, मतदारांना तुम्ही सवय लावता ना, मतदारांचा दोष काय?
बरं
मतदारांना आपण सवय लावता, तुम्ही कोणाला चहा पाजता, कोणी कोणाला जेवायला घालता, कोणी काय करते, परंतु ही सवय तुम्ही लावली.
बरं बरोबर
हे मी राजकीय पक्षाला दोष देतो, मी मतदारांना दोष देत नाही.
बरोबर. आत्ता खरं तर निकाल लागला आणि तुम्हाला स्वच्छ बहुमत मिळालंय. या पुढच्या काळामध्ये नगरपंचायतीचा जो कारभार आहे तो काही व्यक्तिकेंद्रित अशा पद्धतीने होत असतो. म्हणजे आपण मागच्या काही कार्यकाळात पाहिलं असेल तर तिथे पदापेक्षा व्यक्तीला महत्त्व जायला लागलं. तर अशा परिस्थितीत आणि शहराच्या एकूण विकासात चा दृष्टिकोन ठेवून जी काही आता आपण पाहतो वाडा शहराची परिस्थिती, तर याच्यात बदल घडवण्यासाठी काय भूमिका असेल आता पक्ष म्हणून?
पहिली गोष्ट, आमची नगराध्यक्षपदाची जी उमेदवार आहे किंवा नगराध्यक्ष ज्या आमच्या आहेत रीमा गंधे, या स्वतः सक्षम आहेत आणि त्या पूर्ण कालावधीत एकही रुपयाचा भ्रष्टाचार करणार नाहीत असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे, कारण ते कॅरेक्टर तसं आहे आणि स्पष्ट वक्ते असल्यामुळे ते कोणाला फार काय करून देतील असंही मला वाटत नाही.
बर बर
आणि सक्षम नेतृत्व असेल तर नगरपंचायत चांगली चालू शकते.
बर
वाड्याचे प्रश्न तुम्ही म्हणता, वाड्याचे प्रश्न अनेक आहेत. आम्ही आमचं टार्गेट काही गोष्टी केलेल्या आहेत की बाबा आता नगरपंचायतचं कार्यालय आहे, नगरपंचायतचं कार्यालय कसं आहे, नगराध्यक्ष वरती बसतो, सीओ त्यांच्या बाजूला बसतात.
हो बरं
आता सर्वसामान्य माणूस येईल त्याचा नगराशी संपर्कच काय येणार आहे?
बरं
नगराध्यक्ष लोकांना उत्तरदायित्व असते, त्याच्यामुळे तो डायरेक्ट थेट जनतेशी संपर्क त्याचा आला पाहिजे.
उत्तरदायी पण आला पाहिजे.
त्याच्यामुळे नवीन इमारतीचा जो आमचा हा आहे त्याच्यामध्ये नगराध्यक्ष थेट जनतेशी संपर्क आला पाहिजे, याच्यासाठी त्यांचं जे कॅबिन आहे ते ग्राउंड फ्लोअरला असलं पाहिजे असं आमचं, आणि ते करू आम्ही.
बरं दालन बर बर आता तुम्ही चांगल्या पद्धतीने सांगितलं की नगर नगराध्यक्ष जो आहे तो इथल्या जनतेला किंवा मतदारांना उत्तरदायी आहे. पण परिस्थिती अशी बदलत असते की एकदा पदावर माणसं बसली की त्यांचे स्वार्थ नेहमी आडवे येत असतात. मग ते वेगवेगळ्या कारणाने असतील, राजकीय असतील किंवा ठेकेदारांशी काही हितसंबंध गुंतले जातात. आणि मागच्या काळात आपण पाहिलं की विकास करत असताना म्हणजे नगराच्या गरजेपेक्षा ठेकेदार ठरवतात कुठलं काम करायचं, तर हे खूप गंभीर आहे आणि याच्याकडे पक्ष म्हणून काय भूमिका असेल या पुढच्या काळामध्ये?
पहिली गोष्ट, ह्या शहराचा विकास होण्यासाठी जी आवश्यक गोष्ट आहेत त्या प्रत्येक गोष्टीला प्राधान्य देणं हे पहिल्यांदा आहे.
बरं.
म्हणजे जसं बाबा वाड्याचा पाणी प्रश्न, जी योजना आता जवळजवळ मंजुरीला आहे ती प्रत्यक्षात आणणं, जसं तुम्हाला मागे बरोबर डीपीचा प्लॅन करणं आणि एकूणच वाड्याची बाबा प्रवेशद्वार, सध्या प्रवेशद्वार नाही वाड्याला, प्रत्येक नगरपंचायत, छोट्या छोट्या नगरपंचायतांनाही आहे, त्या अशा गोष्टी त्याही आपण इथे केल्या पाहिजेत.
बरं. बरोबर. हं. हं, हं. बरं.
आणि याच्यापुढे रस्त्याचं जे काम आहे, म्हणजे मागच्या काळामध्ये कुठलाही नगरसेवक किंवा तिथला बांधकामाचा अधिकारी, सी ओ किंवा नगराध्यक्ष हे कोणीही प्रत्यक्ष साईट व्हिजिट हा विषयच नाही.
हं. बरं. विषय नाही.
ठेकेदाराला जसं पाहिजे तसं काम करायचं, त्याला कोणी अडवायला नाही, त्याला कोणी विचारायला नाही.
बरं.
म्हणजे जिथे टर्नचा रस्ता येतो तिथे सदा अर्धा हाफ सर्कल केला पाहिजे, तेही करायचं नाही.
केलं पाहिजे. तेच.
काटकोनात रस्ते सोडायचे, काटकोनात गाडीचा टर्न बसतो का?
बरं.
एवढं जनरल नॉलेज, बेसिक नॉलेज तर तुम्हाला पाहिजे, पण त्याच्यातही कोण लक्ष घालतं नाही. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये चुका आहेत, तर ह्या गोष्टी तरी किमान केल्या पाहिजेत. तुम्हाला काम दिलं, तुम्ही का स्क्वेअर फुटावर काम करणार का?
बरं.
मग स्क्वेअर फुटच करायचं तर ह्या गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्या पण त्यात बघितल्या पाहिजे. आणि तुम्ही कॉन्क्रीट टाकता किती इंचाचा, चोऱ्या करायच्या किती, याच्या मर्यादा आहेत आणि त्या मर्यादा पाळाव्याच लागतील.
बरं. बरं.
याच्यापुढे आमच्या नगराध्यक्षांना आम्ही पक्ष म्हणून आम्ही स्ट्रिक्टली सांगितलेलं आहे, कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही ठेकेदाराला पाठीशी घालायची गरज नाही.
हं. बरं.
काम दर्जेचं झालं पाहिजे, त्यांची कमाई त्यांना मिळावी, त्यांच्या कमाईमध्ये आम्हाला जायचं नाही आहे, परंतु विनाकारण कोणाला पोचण्यासाठी ही नगरपंचायत नाही.
हं. बरं. म्हणजे आज नगरपालिकेचं जे चित्र दिसतं नगरपंचायतीचं एका अर्थानं कार्यालयाचं, की तिथे सामान्य नागरिकांपेक्षा ठेकेदारांचाच विळखा जास्त असतो, म्हणजे त्यांचाच तिथे वावर अधिक असतो.
हो, बरोबर आहे.
तर या पद्धतीने अधिकारी आणि ठेकेदारांचे जे हितसंबंध गुंतलेले दिसतात मागच्या काही कालावधीत, तर यावर येत्या काळात कशी मात कराल?
आता ते नगरपंचायतचं काय पीडब्ल्यूडी बांधकाम खात्याचं कार्यालय आहे अशी परिस्थिती आहे, याच्यामध्ये दुमत असायचं कारण नाही.
कार्यालय अशी परिस्थिती.
पण याच्यात बदल जो आहे तो दिसेल. जोपर्यंत नगराध्यक्ष खाली येत नाही तोपर्यंत काय होतं, नगराध्यक्षाचा, त्या कार्यालयाचा, त्या कर्मचाऱ्यांचा कोणाशी कोणाचा संबंध राहत नाही.
बरोबर. बरं.
आणि ठेकेदार येतात, त्यांची त्यांची कामं करून घेतात, कोणाला बिल बनवायचं, कोणाला एस्टिमेट बनवायचं, कोणाला बाकी काही गोष्टी असतील, परंतु ते तसंच वातावरण आहे आणि सर्वसामान्यांना ते ते कार्यालयच नाही आहे.
हं. बरोबर. बरोबर.
कारण ते ग्रामपंचायत गेली, आता नगरपंचायत आली, त्या पहिले त्या इमारतीत बदल व्हायला पाहिजे.
हो.
आम्ही नवीन इमारतीसाठी पूर्ण प्रयत्नशील आहोत.
बरं.
आमच्याकडे जागा अपुरी आहे, ती नवीन जागा कशी मिळवायची, शासनाची जागा कशी मिळवायची आणि एक चांगली इमारत जिथे बाबा लोकांना बसण्यासाठी जागा असेल, प्रतीक्षालय असेल, लोकांचे प्रश्न ऐकून घ्यायला कोणतरी पाहिजे, असं सगळं एक आमचं वेगळ्या प्रकारचं एक नियोजन आहे.
बरं. हं. बरं. बरोबर.
आणि ते थोडा उशीर होईल, कारण का लगेच जागा मिळणं, प्रत्यक्षात इमारत येणं, त्याला लागणार निधी येणं, परंतु आम्ही हे करणार एवढं नक्की.
बरं. आता जनतेने खूप अपेक्षेने आपल्याला म्हणजे निवडणुकीमध्ये जे स्पष्ट बहुमत दिलेलं आहे, आत्ता नगरपंचायत म्हणून किंवा एक पक्ष म्हणून भाजप, भारतीय जनता पक्ष शहराच्या विकासाकडे कशा पद्धतीने पाहते?
शहरामध्ये ज्या अत्यावश्यक गोष्टी आहेत त्या आता रस्ते बऱ्यापैकी झाले आहेत, पण आता पाणी योजना केली आपण, पाणी योजनेचं काय होणार आहे?
बरं.
पाणी योजना जेव्हा आपण नवीन करू तेव्हा पुन्हा रस्ते मधोमध कापले जातील आणि त्या रस्त्याची दुरावस्था पुन्हा होणार आहे.
कापले जातील.
कारण त्याचं जरी आपण रिपेअरिंग केलं तर ते किती दर्जेदार असेल आणि ते किती टिकेल हा प्रश्न आहे.
बरं. बरं.
त्याच्यामुळे ह्या गावाचं जोपर्यंत डी पी पूर्ण मंजूर होत नाही, रस्त्यातलं अतिक्रमण आहेत, बाकी गोष्टी आहेत, त्या सगळ्यावर अंकुश ठेवावा लागेल. आणि बांधकामाच्या परवानग्या आहेत, कशा प्रकारे बांधकाम चाललं आहे, कुठल्या परवानग्या दिल्या जातात, बिना परवानगीने किती बांधकामं होतात, ह्या अशा अनेक गोष्टी आहेत.
हं. बरं.
आणि हे गाव आहे, गाव वेगळं आणि नगर शहर जेव्हा नगर वसते तेव्हा नगराचं नियोजन करता येतं, पण गावाचं नियोजन करता येत नाही, कारण गावाची घरं जुनी आहेत, ती हलवणं शक्य नाही.
बरं. बरं. हं. बरं.
त्यामुळे रस्ते अरुंद आहेत गावातले, याची कल्पना आहे.
हं.
आणि ते सगळं होणं तसं अवघड आहे, परंतु जे वाढणारं शहर आहे ते शहर आपण नियोजनबद्ध करू शकतो.
बरं. आता एकूणच जे निवडून आलेले नव्याने जे सदस्य असतात, काही जुने लोक आहेत, परंतु एकदा पदाधिकारी म्हणजे सत्तेवर बसले, पदांवरती बसले की त्यांच्यावर कोणाचा अंकुश राहत नाही, त्यांना धरबंद राहत नाही आणि मग ते त्यांना पाहिजे त्या पद्धतीने मनमानीमध्ये कारभार होत असतो. असं अनेक उदाहरणं आहेत. तर भारतीय जनता पक्षाची एक प्रतिमा वेगळी आहे की चांगल्या पद्धतीने काम करावं अशी भूमिका घेऊन तुम्ही प्रचारात उतरलात. या पुढच्या काळात पक्ष म्हणून त्यांच्यावर काही अंकुश ठेवण्यासाठी किंवा गावाच्या रचनात्मक विकासासाठी वेगळी काही यंत्रणा तुम्ही करणार आहात?
नाही, ज्यावेळी भारतीय जनता पार्टीची आता सत्ता आहे याची जबाबदारीची जाणीव आम्हाला आहे आणि आमचे नगरसेवक जे आहेत त्यांची कुठली बैठक असेल म्हणजे जनरल मिटिंग, त्यावेळी परंतु पहिल्यांदा पार्टीची मिटिंग होईल.
बरं. बरं. हं. बरं.
पार्टीमध्ये त्यांना सगळ्या गोष्टी समज दिली जाईल की तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला हे करायचं, कुठले ठराव घ्यायचे आहेत.
हं.
आता मागच्या वेळचे जे ठराव झालेले आहेत ते सगळे ठराव मंजूर करून चालणार नाही, कारण त्याच्यामागे व्यवहार आहे, तो व्यवहार कुठेतरी थांबवायला लागेल.
बरं. हं. बरं. हो, थांबवावं लागेल.
तर ते थांबवण्यासाठी आम्ही आमची रचना करणार आहोत. कारण उगाच कोणीतरी पापं करायची आणि त्याचं फेड आम्ही करायची असं होणार नाही.
हं.
त्याच्यामुळे जे काय आता असेल याच्यापुढे सगळं नव्याने होईल.
हं.
आणि नगरपंचायतीमध्ये तुम्हाला मी शंभर टक्के सांगतो, आमचा मुख्य जे रीमा गंधे आहेत आमच्या नगराध्यक्ष, ह्या शंभर टक्के एकही रुपयाचा भ्रष्टाचार करणार नाहीत, हा आम्हाला आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
हं. हं. बरं.
त्याच्यामुळे सर्वसामान्यांकडून सर्वसामान्यांची पिळवणूक होईल असा कुठलाही प्रकार आमच्याकडून घड घडणार नाही.
हं.
ठेकेदारीवर कंट्रोल करण्यात येईल, ठेकेदारीच्या क्वालिटीवर कंट्रोल करण्यात येईल, अधिकाऱ्यांवरही आमचा कंट्रोल राहील.
बरं. हं.
आता अधिकारी ज्या पद्धतीने वागले, वागतात वगैरे वगैरे वगैरे, तर अधिकाऱ्यांनी आता ते समजून घ्यावं की आता जे काय होईल त्याला तुम्ही पण जरा लोकांना तुमचं पण जबाबदारी आहे.
हं. बरोबर.
आपण पगार घेतो, तो जनतेच्याच प पैशातून येतो, ती जबाबदारी तुमचीच आहे, त्यामुळे ती तुम्हाला विसरता येणार नाही.
बरं. हं. तर आता या निवडणुकीत आपण चांगल्या प्रकारे यश मिळवलं.
तर शेवटचा प्रश्न असा की जनतेला तुम्ही काय सांगाल या निकालाने ज्या पद्धतीचा तुम्हाला जनादेश जनतेने दिलेला आहे, तर तुम्ही काय तुमच्या भावना आहेत त्या?
सर्वप्रथम मी वाडा नगरवासियांचे अगदी मनापासून अगदी मनापासून मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीवर पूर्ण विश्वास ठेवला आहे तर त्याचं उत्तरदायित्व आमचं आहे.
बरं.
त्यामुळे आम्ही कधीही समस्यापासून पळणारे आम्ही नाहीत.
बरं.
समस्यांच्या समोर जाऊन समस्याशी लढा द्यायचा आणि त्यात विजय मिळवायचा अशा प्रकारचे आमची स्वभाव आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये, त्यामुळे ह्या शहराला कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. पालकमंत्री आमचे आहेत, त्याच्यामुळे ह्या शहरासाठी कुठलाही निधी कमी पडणार नाही आणि चांगल्यात चांगला दिसणारा विकास. आज वाड्यासाठी कुठल्याही प्रकारची गार्डन नाही, खेळायचं जागा नाही, पार्किंग नाही, तुम्हाला जॉगर्स पार्क म्हणजे चालण्यासाठी जागा नाही, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या छोट्या छोट्या जरी असल्या तर त्या लोकांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत.
बरं. जागा नाही.
त्या करणं आपली प्रथम प्राधान्य आहे. वाड्याचं सुशोभीकरण, गावात आलं तर वाटलं पाहिजे गाव आहे, वेगळं आहे, तर त्या सगळ्या गोष्टीचं सुंदर वाडा, स्वच्छ वाडा असं हे प्रत्यक्षात आणणं ही आमची जबाबदारी आहे.
बरं.
आणि आरोग्यासाठी आता आरोग्याचे खूप प्रॉब्लेम लोकांना आहेत, तर आपण ते सगळे तुम्ही बघत असता, रोज काही ना काही घटना घडते, त्याच्यामुळे आरोग्यासाठी एक वेगळं काम होणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी ग्रीन वाडा हे आपल्याला करणं आवश्यक आहे.
बरं. हो. बरोबर.
तर ते होईल. आमच्या सगळीकडे आम्हाला म्हणजे लोकांना चालण्यासाठी गार्डन, बसण्यासाठी अशा सगळ्या प्रकारे चांगलं दिसेल, चांगलं वाटेल. आणि पाच वर्षानंतर आम्ही जेव्हा लोकांसमोर जाऊ तेव्हा आम्हाला काहीतरी सांगावं लागेल ना आम्ही काय केलं, तर ते करण्याची जबाबदारी आमची आणि ते शंभर टक्के आम्ही पार पाडू असा मला विश्वास आहे.
बरोबर. बरोबर. काय केलं? तर हे होते संदीप पवार, ज्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने अतिशय चांगल्या प्रकारचं यश मिळवलेलं आहे. त्यांनी आत्ता भूमिका मांडली की आत्ता जे काय आम्ही आम्हाला जी सत्ता मिळाली आली आहे ती सत्ता या जनतेला आणि मतदारांना उत्तरदायी असेल, अशा पद्धतीची त्यांनी भूमिका मांडलेली आहे. तर धन्यवाद साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात.
Thank you, धन्यवाद.